नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव कुठे आहे? वाशिम या शहरामध्ये 4750, लातूर असेल, जालना असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून सोयाबीनचा बाजारभाव 40-45 रुपयापर्यंत आहे, परंतु काही दिवसामध्ये 45 ते 50 रुपयापर्यंत सरासरी सोयाबीन बाजारभाव जाणार आहे. यासाठीची महत्त्वाची कारणे कोणती आहे? तर गेल्या काही दिवसापासून बाजारभावाची आवक जर बघितली आपण तर आवक ही कमी झालेली आहे. सोयाबीनच्या दरामध्ये 5000पर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना एक महत्त्वाची बातमी अशी आहे की का जे काही तुमचे जे काही आवक बघितली आपण ती ठराविक ठिकाणी आवक चांगली आहे, बाकी सर्व ठिकाणी 50, 60, 70 क्विंटल एवढीच आवक आहे. महाराष्ट्रात सोयाबीन कमी शिल्लक असल्यामुळे येत्या काही दिवसामध्ये 100% 5000, 5500, 6000पर्यंत महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव वाढू शकतात. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा आणि रोजच्या रोज नवीन बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला तर पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आपणास बघायचा आहे हिंगणघाट मार्केट. हिंगणघाटमध्ये 580 क्विंटल आवक आले, 3900 ते 4470 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये. सरासरी दर 39 ते 44.7 रुपये. यानंतर अकोला मार्केट, महत्त्वाचं market Akola soybean market rate 1692 quintal आवक आले, 3900 ते 4430 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर 39 ते 44.30 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट नागपूर मार्केट. नागपूरमध्ये 450 क्विंटल आवक आले, 3900 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 39 ते 44.5 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मानलं जाणारं वाशिम मार्केट 550 क्विंटल आवक आले, 3800 ते 4750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये आहे. सरासरी दर वाशिममध्ये 38, 39 ते 47.5 रुपयापर्यंत गेलेला आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट अमरावती मार्केट 1230 क्विंटल आवक आले, 3500 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील अमरावती शहरामध्ये. महाराष्ट्रात काही दिवसापासून जर बघितलं आपण तर सरासरी बाजारभाव 45, 46, 47 रुपयापर्यंत स्थिर असल्याचं पाहायला मिळते. यानंतर बघूया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट मार्केट रेट. हिंगोली 4100, सावनेर 4100, पिंपळगाव बसवंत 4300, गंगाखेड 4400, गंगापूर 4000, अंबेजोगाई 4300, मुरुम 4200 रुपये प्रति क्विंटल. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये पिंपळगाव बसवंत, औरंगाबाद मेंढळे 4300, गंगापूर 4000, मुरुम 4200, सेनगाव 4200, सिंधी सेलू 4400 रुपये, देवणी 4200 रुपये, अंबेजोगाई 4300 रुपये प्रति क्विंटल. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये बार्शी 4300, जालना 4500, 4600, हिंगणघाट 4600, 4500, भोकरदन 4400, 4500 रुपये प्रति क्विंटल, हिंगोली खानेगाव नाका 4200. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी 40 ते 45, 46 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.